सतयुगापासून टका ही मुद्रा नाण्याच्या स्वरूपात अस्तित्वात होती, शंकर प्रसाद अग्निहोत्री यांचे मत. तीन दिवसीय नाणे प्रदर्शनी. नाण्याची खरी उत्पत्ती भारतातच वेदकालीन काळात झाली. सतयुगापासून टका ही मुद्रा नाण्याच्या स्वरूपात अस्तित्वात होती, असे प्रतिपादन शंकर प्रसाद अग्निहोत्री यांनी केले. येथील एका मंगल कार्यालयात वर्धा मुद्रा परिषदेद्वारे आयोजित तीन दिवसीय वर्धा नाणे प्रदर्शन दोन हजार चोवीसच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. प्रदर्शनाचे उद्घाटन जय महाकाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शंकर प्रसाद अग्निहोत्री यांच्या हस्ते झाले. यावेळी मंचकावर प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापिका पद्मा तायडे, वर्धा मुद्रा परिषदेचे उपाध्यक्ष राजेंद्र भोयर, तर सचिव नारायण देशमुख, उपसचिव अशोक शुक्ला यांची उपस्थिती होती.
या ठिकाणी तुम्हाला संधी मिळाली. हजार विद्यार्थ्यापैकी फक्त या ठिकाणी नववी ब आला, म्हणजे तुम्हा तुमच्यासाठी ही चांगली संधी मिळाली. मग ही संधी मिळाली, त्या संधीचं थोडं तरी सोनं करायचं आणि एक प्रेरणा ठेवायची की आपल्या देशाचा हा इतिहास किंवा या जागतिक स्तरावरचा इतिहास समजून घेण्यासाठी आपल्या देशाची भूमिका ह्या अशा साधनांमधून व्यक्त होते. तर असे छंद आपण पण जोपासावेत, एवढंच मी या ठिकाणी बोलते. आणि या ठिकाणी वैद्य सरांनी मला प्रमुख अतिथी म्हणून बोलण्याची जे काही संधी दिली म्हणा किंवा विनंती केली म्हणा, त्याबद्दल आयोजकांचे मी धन्यवाद व्यक्त करते आणि या नाणे प्रदर्शन आयोजित करणाऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. आपण जे या ठिकाणी विद्यार्थ्यांना आवाहन केलं, मला शाश्वती आहे की आमचे विद्यार्थी नक्कीच आपल्या आवाहनाला प्रतिसाद देतील. आज या ठिकाणी सुशील हिम्मतसिंगका विद्यालयाकडून आमच्या सहकारी आदरणीय पाटीलताई उपस्थित आहेत, सोबत चौधरी सर सुद्धा उपस्थित आहेत आणि खास ते हे प्रदर्शन बघण्यासाठी या उद्घाटन सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित झालेले आहेत, त्याचाही आम्हाला फार आनंद आहे. आमच्या वर्धा मुद्रा परिषदेला सातत्याने नेहमी मार्गदर्शन मिळते, नेहमी प्रेरणा मिळते ती आदरणीय पंडित शंकर प्रसादजी अग्निहोत्री जे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहे यांची. दरवर्षी ते आम्हाला सहकार्य करीत असतात, आम्हाला मार्गदर्शन करीत असतात आणि जिथे कुठे आम्हाला अडचण आली असेल त्याचंही निराकरण आम्हाला ते करत असतात. आज अध्यक्षस्थानी ते विराजमान आहेत, त्यांच्याबद्दल मला दोन ओळी सांगाव्याशा वाटतात. नेहमीच्या वाटेने जाणारे जाणारे बरेच असतात, नेहमीच्या वाटेने जाणारे बरेच असतात, परंतु स्वतः वाट निर्माण करणारा एखादाच असतो. नशीबवान तर सर्वच असतात, नशिबाला बदलणारा एखादाच असतो. जिंकणारे बरेच असतात, पण कर्तृत्वाने जिंकणारा एखादाच असतो. आपले कर्तृत्व, वक्तृत्व आणि नेतृत्वाने इतरांचे आयुष्य घडविणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पंडित शंकर प्रसादजी अग्निहोत्री यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले अध्यक्ष भाषण या ठिकाणी करावे. मी आमंत्रित करतो आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पंडित शंकर प्रसादजी अग्निहोत्री.
या ठिकाणी उपस्थित तुम्ही सर्व भारताचे आधारस्तंभ, माझ्या मुलींनो, माझ्या मुलांनो, असे जे जाणकार वक्ते आहेत त्या सर्वांचं अभिनंदन. उपाध्यक्ष माजी देशमुखजी आणि आता ज्या बोलून गेल्या त्या पद्माताई तायडे, त्या आयोजक तत्व दुर्लभा. एक लक्षात ठेवा की कोणतंही काम असेल त्याचं आयोजन करणारा हा कदाचित एखादाच असतो. आणि म्हणून सर्व एक प्रथा पडली की सैन्य असेल त्याला एखादा कर्नल किंवा त्याला हेड करावा लागतो, गाव असेल तर म्युन्सिपाल्टीचा हेड करावा लागतो, देश असेल आपला महाराष्ट्र तर एखादा मुख्यमंत्री करावा लागतो, देश असेल तर एखादा प्रधानमंत्री राष्ट्रपती करावा लागतो. तसंही त्याच्या भोवती संपूर्ण हे क्रिया करून घेण्याचं काम असते. म्हणून त्याला संस्कृतमध्ये म्हणतात योजकस्तत्व दुर्लभा. अशी माणसं जगामध्ये माणसं खूप आहेत, पण अशी माणसं जे आयोजन, नियोजन, प्रयोजन, संयोजन, समन्वयन आणि तत्वदर्शनाच्या रूपाने काहीतरी देत असतात, हा शब्द आहे. आयोजन, नियोजन, प्रयोजन, संयोजन, समन्वयन आणि तत्वदर्शन, याचं तत्वदर्शन काय आहे? What is the philosophy behind this? What is the intention behind this? What is the aim behind this? And what is the aim before our nature, study, life? त्याचा उद्देश काय आहे? What for we are here?
म्हणून मी हे सांगेन प्रथमतः की राजेंद्र भुयार, चयन गांधी, गिरीश वैद्य, निखिल काकडे, ज्ञानेश्वर खडसे, अनिल घोष, निकेश ओगावार, सच्चिदानंद जोशी, नारायणराव देशमुख, अशोकजी शुक्ला, विकास कोहरे, चेतन अग्निहोत्री, हर्षल वानखेडे या सर्व लोकांनी एकत्र येऊन हे काम आरंभिलं. आता तुम्ही नाण्यांचा इतिहास पाहिला, कोण कुठे आहे पाहिला नाहीये, पण तुम्हाला इतिहासामध्ये गोडी आणायची असेल आणि इतिहास समजून घ्यायचा असेल तर तुम्ही एक काम करा, आपल्या घरी जा आणि एक वही घ्या, माझ्या कुटुंबाचा इतिहास, आणि तुमच्या आई वडिलांना विचारा की आई तू सांग, तुझं जे कुळ आहे.
आवाज वर्धा की गणेश भुतडा.